नमस्कार, मी राहुल रानडे. गीतकाराला गाणं सुचतं कसं? संगीतकाराला चाल कशी सुचते? आधी शब्द लिहिले जातात का आधी चाल बनवली जाते? यासारखे असंख्य प्रश्न मायबाप रसिक प्रेक्षकांना पडलेले असतात. नेमक्या याच प्रश्नांची उत्तरं द्यायला मी आणि प्रसिद्ध गीतकार गुरू ठाकूर आम्ही आपल्या शहरात म्हणजे कोल्हापूरमध्ये येणार आहोत 6 डिसेंबरला. आणि नुसतं एवढंच नाही, तर प्रेक्षकांबरोबर मिळून गुरु आणि मी जागेवर एक गाणं तयार करणार आहोत. या अनोख्या मैफिलीचं नाव आहे मैफिल शब्द सुरांची. 6 डिसेंबरला 4 वाजता गोविंदराव टेंबे सभागृहात जरूर या, वाट बघतो.